नमस्कार. सत्या मीराला म्हणतो, धूमकेतू, मी जरा या चिंटूच्या आजीला हॉस्पिटलमध्ये बघून येतो, त्यांची तब्येत कशी आहे ती. तेव्हा मीरा म्हणते, हा ठीक आहे. आणि मग इकडे सत्या हॉस्पिटलमध्ये येतो आणि डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर कशी आहे आता आजीची तब्येत? तेव्हा डॉक्टर म्हणतात, आता थोडी स्टेबल आहेत त्या, काळजी करण्यासारखं काही नाही, पण त्यांना ना आता पूर्णपणे आरामाची गरज आहे. त्यांनी आता एक महिना तरी कुठे प्रवास करू नये. ते ऐकून सत्या म्हणतो, ठीक आहे, मग या आजींना मी माझ्या घरी घेऊन जातो. जोपर्यंत या पूर्णपणे बऱ्या होत नाही तोपर्यंत या आमच्या घरी राहतील. तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्ही यांचे नातेवाईक आहात का? तेव्हा सत्या म्हणतो, नाही, आम्ही यांचे नातेवाईक नाही. या आम्हाला रस्त्यात चक्कर येऊन पडल्या होत्या तेव्हा आम्हाला या दिसल्या, म्हणून आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तेव्हा डॉक्टर म्हणतात, खरंच अजूनही माणसात माणुसकी शिल्लक आहे, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही. अहो, तुमच्या ओळखीच्या नसलेल्या माणसांसाठी देखील तुम्ही किती करता, खरंच तुमचे उपकार मानू तेवढे थोडेच आहेत. राहू दे, तुम्ही एवढं करता तर माझ्याकडून पण एक छोटीशी मदत, मला बिल नका देऊ. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही डॉक्टर, असं कसं, तुम्ही एवढं मोठं काम केलं, तुम्ही या आजींचा जीव वाचवलात, तुम्हाला बिल घ्यावंच लागणार. तेव्हा डॉक्टर म्हणतात, नाही हो, माणसात माणुसकी थोडीफार शिल्लक पाहिजे. या आजीचं नातेवाईक कोणी नाही, मग तुमच्याच बरोबर मीही थोडं पुण्य करतो. असं म्हणून डॉक्टर सत्याकडून काहीच पैसे घेत नाही. सत्या हा आजीला घेऊन बाहेर येतो आणि गाडीत बसवतो आणि म्हणतो, आजी आता तुम्ही आमच्या घरी यायचं, जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बऱ्या होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठेही जायचं नाही. तुम्ही आणि चिंटू आमच्याकडेच राहायचं. माझी बायको आहे ना हो धूमकेतू, सॉरी सॉरी, तिचं नाव मीरा आहे, ती ना खूप छान जेवण बनवते आणि तुमची ती खूप काळजी घेईल. खरंच ती खूप चांगली आहे हो, मी तुम्हाला आमच्याच घरी घेऊन जातो. आणि तो सत्या देविकाच्या आईला घरी घेऊन येतो. आता मात्र त्या देविकाच्या आईला बघून निरूपाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती म्हणते, अरे काय चाललंय काय पनवती तुझं? आधी त्या भिकारड्या मुलाला आणलंस, आता या भिकारड्या रस्त्यावरच्या म्हातारीला आणलंस. ही धर्मशाळा वाटते का तुला? हे घर माझं आहे, माझ्या परवानगीशिवाय या घरात कुणीही राहू शकत नाही. आत्ताच्या आत्ता यांना तू घेऊन जा, नाहीतर मी यांच्या हाताला धरून धक्के मारत या दोघांनाही घराबाहेर हाकलून देईल. तेवढ्यात तिथे देविका येते आणि देविकाला ते सगळं ऐकून वाईट वाटतं. देविकाची आई देविकाकडे बघत असते आणि आतल्या आत रडत असते. आणि तो चिंटू देखील आजीला मिठी मारतो आणि म्हणतो, आजी तू आलीस, खरंच मला खूप आनंद झाला आजी, आणि आता आपण मावशीच्या घरी आलो, मला खूपच आनंद झाला आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ए कोण तुझी मावशी? हे काय तुझ्या मावशीचं घर नाही आहे, जा तिकडे रस्त्यावरचे तुम्ही भिकारडे, तुम्हाला काय घर ना दार, चला निघा इथून माझ्या घरातून. तेव्हा चिंटू म्हणतो, नाही देविका मावशी माझी, ही माझी मावशी आहे. आणि तो देविकाला जाऊन घट्ट मिठी मारतो. आता मात्र निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. मीरा आणि सत्याला देखील मोठा धक्काच बसतो.
तर आता निरूपाला धक्क्यावर धक्के भेटलेले आहेत. तर आता निरूपा काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.